नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Growing students या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक भरतीसाठी विचारण्यात आलेले I am P कृषी घटक या विषयावरील प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करत चला. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून सुद्धा घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि आजचा व्हिडिओ आपण विश्लेषणाच्या माध्यमातून बघत आहोत. बघा, पहिला प्रश्न काय आहे, खालीलपैकी कोणता व्यक्ती गावाचा प्रथम नागरिक असतो? I am P प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता व्यक्ती गावाचा प्रथम नागरिक असतो? तुम्हाला चार पर्याय दिले आणि चार पर्यायापैकी तुम्हाला योग्य उत्तर निवडायचं आहे की प्रथम नागरिक कोणाला म्हटलं जातं. बघा काय असतं, ग्रामपंचायतीची जी सर्व सार्वत्रिक निवडणूक जी अलीकडच्या कालखंडामध्ये बी जे पी सरकारने केलं होतं की जनतेमधूनच याच्यामध्ये ग्रामपंचायत सरपंच निवडून जाणार आहे, परंतु आता ते राहिलं नाही, पूर्वीप्रमाणेच झालेलं आहे. आता ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक जी काही निवडणूक झाल्यानंतर तहसीलदार काय करतो, सर्व सदस्यांना बोलून घेतो आणि बोलून घेतल्यानंतर त्यांची बैठक घेतो. बैठकीमार्फत एकाची सरपंच आणि दुसऱ्याची उपसरपंच म्हणून निवड करण्यात येते. तुम्हाला सांगतो, यामध्ये जर सरपंच आणि उपसरपंच यांना जर समान दोघांनाही सेम मते पडले आणि दोन्ही मेंबर जर समान झाले तर काय करतात, त्यासाठी मुंबई ग्रामपंचायत नियम एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये एक कलम आहे तीस एक, त्यानुसार काय होतं, समान मते पडल्यानंतर काय केलं जातं, संबंधित अधिकाऱ्यासमोर चिठ्ठ्या टाकल्या जात्या आणि चिठ्ठ्या टाकून एकाची सरपंच आणि दुसऱ्याची उपसरपंच अशी निव निवड केली जाते. आणि हे जर पटलं नाही, समजा एखाद्याला वाटलं की तहसीलदारानं काय केलं, चिटिंग केलेलं आहे, मग काय होतं तर सात दिवसाच्या आत सरपंच किंवा उप उपसरपंच जिल्हा अधिकाऱ्याकडे तक्रार करू शकतात. किती दिवसाच्या आत? सात दिवसाच्या आत. प्रश्न येऊ शकतो, जिल्हा अधिकाऱ्याकडे काय तक्रार करू शकतात आणि त्या जिल्हा अधिकाऱ्याला तक्रार केल्यानंतर तीस दिवसाच्या आत काय होतं, निर्णय देणं बंधनकारक असतं. काय झालं, कशामुळे झालं, हे दोन हजार बारापासून हा कायदा काय आहे करण्यात आलेला आहे. त्यामुळे गावाचा प्रथम नागरिक हा कोण असतो, तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक सरपंच हा असतो. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामसेवकाला किरकोळ रजा देण्याचा अधिकार कोणाला असतो किंवा डॅश डॅश यांना असतो, असं म्हणायचं आहे की ग्रामसेवकाला किरकोळ रजा देण्याचा अधिकार यांना असतो, म्हणजे कोणाला असतो बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला निवडायचं आहे. कोणाला असतो मग ग्रामसेवकासाठी किरकोळ रजा देण्याचा अधिकार, मुख्य कार्यकारी अधिकारी का गट विकास अधिकारी, सरपंच, ग्रामसभा कोण देते? जर त्यांना काही दिवसासाठी फिरायला जायचं असेल ग्रामसेवकाला किंवा काही करायचं असेल, काम असतील, तर ग्रामसेवकाला किरकोळ रजा देण्याचा अधिकार कोणाला आहे, तर किरकोळ रजा देण्याचा अधिकार. आता बघा मला सांगा, ग्रामसभेचं काही काम आहे का इथं?
आपल्याला पर्याय दिले त्यांनी, काय दिले? ग्रामसभा, सरपंच. मग ग्रामसभेचं काही काम आहे की इथं? सरपंच हा काय प्रशासकीय प्रमुख थोडाच आहे. सरपंच हा प्र प्रशासकीय प्रमुख नाही आहे ना, राजकीय प्रमुख असतो तो. ह्याला गावातले लोक सुधारू देत नाहीत. ही जी ग्रामसभा आहे ही तर आमची कधीच पूर्ण होत नाही बघा. कारण काय की गावातील लोक ती पूर्ण होऊनच देत नाही. इथं बघा, याला म्हणतात B D O. B D O म्हणतात त्याला काय? ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर, म्हणजे गट विकास अधिकारी. मग हे गट विकास अधिकारी काय करतात? ग्रामसेवकाला किरकोळ रजा देऊ शकतात. पण जर खूप दिवसामध्ये जर आजारी असेल किंवा कुठे एक महिन्याची दोन महिन्यात त्याला अर्जित रजा आपण म्हणतो, ही अर्जित रजा दे अर्जित रजा देण्याचं काम कोणाचं असतं? मुख्य कार्यकारी अधिकारी करतो अर्जित रजा. पण इथं शब्द काय आहे? डायरेक्ट किरकोळ टाकलाय, म्हणून यांची रजा देण्याचं काम कोण करणार आहे? गट विकास अधिकारी किंवा अर्थात बी डी ओ. याच्यामध्ये तुम्हाला दुसरा शब्द कधी कधी येतो, बी ओ. काय बी ओ? बी ओ कोण? Block officer. याला काय आपण शिक्षण अधिकारी म्हणतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामपंचायतीच्या अंदाजपत्रकास औपचारिक मान्यता कोण देतं? ग्रामपंचायतीचं जे अंदाजपत्रक असतं त्याला औपचारिक मान्यता कोण देतं असा प्रश्न तुमच्यासमोर आहे. पर्याय चार तुम्हाला दिलेले, ग्रामपंचायत समिती, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि ग्रामसभा. औपचारिक मान्यता असं विचारलेलं आहे. इथं पंचायत समितीला देण्याचा अधिकार आहे. काय औपचारिक? ग्रामपंचायतीच्या अंदाजपत्रकास औ औपचारिक मान्यता कोण देतं? तर पंचायत समितीला देण्याचा अधिकार आहे. ग्रामपंचायतच्या अंदा अंदाजपत्रकास औपचारिक मान्यता कोण देतो? पंचायत समिती देते. लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामसभेवर जवळचे नियंत्रण कोणाचे असतं? काय प्रश्न आहे? ग्रामसभेवर जवळचं नियंत्रण कोणाचं असतं? बघा चार पर्याय आहे तुमच्यासमोर, गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी, सरपंच, पोलीस पाटील. ग्रामसभेवर जवळचं नियंत्रण कोणाचं असतं बघा, म्हणजे त्याच्याजवळ कोण नियंत्रण ठेवू शकतं? डायरेक्टली नियंत्रण कोण ठेवू शकतं? गट विकास अधिकारी ठेवतो का विस्तार अधिकारी ठेवतो की पोलीस पाटील ठेवतो की सरपंच ठेवतो? कोणाचं नियंत्रण असतं? कोणाचा अधिकार असतो तो? याच्यामध्ये ग्रामसेवकावर नियंत्रण ठेवण्याचा, ग्रामसेवक लय करामती असतात पहा. जर पंचायत समितीमधून फोन आला तर सांगतात की जिल्हा परिषदला आहे, आणि जिल्हा परिषदमधून जर फोन आला तर म्हणतात पंचायत समितीला आहे, आणि पंचायत समितीमधून जर फोन आला तर म्हणतात गावामध्ये आहे, आणि गावातून जर फोन आला तर जिल्हा परिषद. इकडं तिकडं म्हणजे फील्ड ड्युटी आहे ना त्यांची, त्यामुळे काही विशेष नाही. याच्या मागं बघा ग्रामसेवक जवळचं नियंत्रण कोण असतं, प्रमुख कोण असतं ग्रामसेवकाचा माहिती आहे का तुम्हाला? एक ठोक एक ठोक ताळा सांगतो बघा, लक्षात ठेवा. जे काही सचिव असतात ना, सचिव सचिव कधीही प्रशासनाचा माणूस असतो, हे ध्यानात ठेवा. काय, जो सचिव असतो तो कधीही प्रशासनाचा माणूस असतो.
आणि अध्यक्ष जो आहे ना, जो अध्यक्ष असतो तो काय कधीही लोकप्रतिनिधी असणार आहे. कुठलाही सचिव घ्या आणि कुठलाही लोकप्रतिनिधी घ्या. आता बघा, ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? ग्रामसेवक असतो. आणि अध्यक्ष कोण असतं? तर सरपंच असतो. मग पंचायत समितीचा सचिव कोण असतो? गट विकास अधिकारी असतो. आणि अध्यक्ष कोण असतं? तर सभापती असतो. तसंच जिल्हा परिषदेचा जिल्हा परिषद स्थायी समितीचा सचिव कोण असतो? उपमुख्य कार्यकारी अधिकारी असतो. आणि जिल्ह्याचा अध्यक्ष कोण असतं? तर जिल्ह्याचा अध्यक्ष असतो जिल्ह्याचा पालकमंत्री असतो. कोण असतो? जिल्ह्याचा अध्यक्ष हा जिल्ह्याचा पालकमंत्री असतो. तर जिल्ह्याचा सचिव हा त्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी असतो. जिल्हाधिकारी हा प्रशासनाचा माणूस आहे आणि पालकमंत्री हा निवडून गेलेला आहे. म्हणून अध्यक्ष कधीही निवडून गेलेला असतो आणि सचिव कधीही समजून घ्यायचा की तो प्रशासनाचा व्यक्ती आहे. बरोबर आहे का? हा ठोकताळा समजला ना, मग हे जवळचं नियंत्रण बी डी ओ साहेबाचं असतं. कोणाचं असतं? बी डी ओ साहेबाचं. आणि दूरचं नियंत्रण हे बी डी ओ साहेब जर रजेवर गेले तर याच्यावर नियंत्रण कोण ठेवतं? मुख्य कार्यकारी अधिकारी ठेवतो. कोण ठेवतं? मुख्य कार्यकारी अधिकारी. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. ग्रामपंचायतीची कार्यकालीन तपासणी करण्याचे अधिकार मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी खालीलपैकी कोणत्या अधिकाऱ्यास हस्तांतरित केलेले आहे? प्रश्न I am P आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा, त्याला लाईक नक्की करायचं आहे. प्रश्न काय आहे? ग्रामपंचायतीची कार्यालयीन तपासणी करण्याचे अधिकार मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी खालीलपैकी कोणत्या अधिकाऱ्यास हस्तांतरित केले? कोणाला हस्तांतरित केलेले? लक्षात आलं का? प्रश्न काय विचारलेला आहे? कोणती तपासणी विचारलेली आहे? कार्यालयीन तपासणी विचारलेली आहे. ग्रामपंचायतीची कार्यालयीन तपासणी करण्याचे अधिकार कोणाला असतात? मुख्य कार्यकारी अधिकारी. त्याला आपण काय म्हणतो? सी ई ओ म्हणतो. काय म्हणतो आपण? सी ई ओ. यांनी कोणत्या अधिकाऱ्यास हस्तांतरित केलेले आहे? तर मुख्य कार्यकारी अधिकारी. मुख्य कार्यकारी अधिकारी कोणाला देतो? गट विकास अधिकाऱ्यास. आणि गट विकास अधिकारी कोणाला देतो? विस्तार अधिकाऱ्याला देतो. मग मूळ काम कोणाचं करतो? हे करता विस्तार अधिकारी. म्हणून उत्तर आहे तीन नंबरचं. चार पर्याय तुम्हाला दिले आणि त्यापैकी उत्तर काय आहे? तीन नंबरचं, विस्तार अधिकारी. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न बघूया. गावातील जन्म, मृत्यू व विवाह याची माहिती पुरविणे हे कोणाचं कार्य आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहे बघा. गावातील जन्म, मृत्यू व विवाह यांची माहिती पुरविणे हे कोणाचं कार्य आहे?
बघा, प्रश्नाचं उत्तर जर येत असेल तर कमेंटमध्ये लगेच उत्तर द्यायचं का प्रयत्न करायचा, कारण काय जास्तीत जास्त उत्तर अपेक्षित आहे. ग्रामसेवक, सरपंच, कोतवाल, पोलीस पाटील. जन्म मृत्यूची नोंदणी कोण करतंय? गावातील जन्म, गावातील मृत्यू, लग्न कोणाचं झालं याची माहिती पुरवणे कोणाचं काम असतं? मग कोतवाल हे काम करतो का? नाही, कोतवाल हा ग्रामसेवकाचा नोकर नसतो. कोतवालाची निवड तहसीलदार करत असतो. मग पोलीस पाटलाची निवड कोण कोण करतं? तर पोलीस पाटलाची निवड हा प्रांत अधिकारी करत असतो. हे ग्रामसेवक जे आहे ना, ग्रामसेवक ही माहिती पंचायत समितीला देतो, जिल्हा परिषदेला देतो. जन्म मृत्यू प्रमाणपत्र नोंदणी वगैरे हे करण्याचं काम कोण करतं? हे कोतवाल याचं काही काम नाही, याची काही गरजही नाही आहे. कोतवाल हा ग्रामसेवकाचा नोकर नाही आहे, हे लक्षात ठेवा. कोतवाल म्हणजे ग्रामसेवकाचा नोकर नसतो. कोतवाल हा गावाचा चोवीस तास नोकर असतो, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आपण बघूया. काय आहे पुढचा प्रश्न? डॅश हे भारताचे आर्थिक वर्ष आहे. भारताचं आर्थिक वर्ष विचारले तुम्हाला आणि चार पर्याय तुमच्या समोर दिलेले, एक एप्रिल ते एकतीस मार्च, एकतीस मार्च ते एक एप्रिल आणि एक ऑगस्ट ते एकतीस जुलै, एकतीस जुलै ते एक ऑगस्ट. आर्थिक वर्ष कोणता आहे? खूप I am P question आहे बरं का, खूप I am P प्रश्न आहे. एक एप्रिलला सुरू होतं आणि एकतीस मार्च, एक ऑगस्ट ते एकतीस जुलै आपल्याला भारताचं महसूल वर्ष आहे. काय? एक ऑगस्ट ते एकतीस जुलै आपल्या भारताचं महसूल वर्ष आहे, याला महसूल वर्ष म्हणायचं. एक ऑगस्ट ते एकतीस जुलै आणि एक एप्रिल ते एकतीस मार्च आर्थिक वर्ष. लक्षात आलं? आणि हे दोन्ही कन्सेप्ट लक्षात ठेवायचे. पुढच्या प्रश्नाकडे वळूया आपण. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी ग्रामसेवकाला प्रशिक्षण दिलं जात नाही? दिलं जात नाही. प्रशिक्षण केंद्र विचारले तुम्हाला आणि कोणत्या ठिकाणी ग्रामसेवकाला प्रशिक्षण दिलं जात नाही? बघा पर्याय काय आहे? जालना, परभणी, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर. प्रशिक्षण दिलं जात नाही म्हणतात, नाही म्हणतोय. शेवटच्या वा वाक्याकडे लक्ष द्या. कुठे नाही? महाराष्ट्रामध्ये जवळपास मला वाटतं आठ ठिकाणी ग्रामसेवक प्रशिक्षण ग्रामसेविका प्रशिक्षण केंद्र आहे. मग कुठं नाही ते सांगा, उत्तर द्या. किती लोकांना येतं? जालन्याला प्रशिक्षण केंद्र आहे, गारगोटी कोल्हापूरला प्रशिक्षण केंद्र आहे, कोसबाड पुण्याला प्रशिक्षण केंद्र आहे, परभणीला प्रशिक्षण केंद्र आहे, मांजरी पुण्याला प्रशिक्षण केंद्र आहे, अमरावतीला प्रशिक्षण केंद्र आहे, बुलढाण्याला प्रशिक्षण केंद्र आहे, चंद्रपूर नाही म्हणायचं त्याला, शिंदेवाडी म्हणायचं. मग या कन्सेप्टमध्ये कुठलं नाही तर छत्रपती संभाजीनगर नाही प्रशिक्षण केंद्र, छत्रपती संभाजीनगरला नाही ग्रामसेवक ग्रामसेविका प्रशिक्षण केंद्र. उद्या तुम्ही ग्रामसेवक झालात ना तर या ठिकाणी तुम्हाला प्रशिक्षणासाठी पाठवलं जातं. मग प्रश्नाचं उत्तर काय आहे? छत्रपती संभाजीनगर, पर्याय नंबर चार. पुढचा प्रश्न आपण बघूया.
ग्राम शिक्षण समितीची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? काय? ग्राम शिक्षण समितीची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली? पर्याय दिलेले तुम्हाला. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करून घ्यायचं, तसेच आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करून द्यायचा आहे. ग्राम शिक्षण समितीची स्थापना एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, दोन हजार कोणत्या वर्षी करण्यात आली? याचं उत्तर आहे बाई एकोणीसशे नव्वदला स्थापना झाली. ग्राम शिक्षण समिती एकोणीसशे पंच्याण्णवला कार्यरत झालेली, एकोणीसशे नव्वदला स्थापना झाली, एकोणीसशे पंच्याण्णवला काय झालं? कार्यरत झालेली. या ग्राम शिक्षण समितीचे अध्यक्ष कोण असतं? ह्याचा अध्यक्ष असतं बघा सरपंच, आणि याचं सचिव कोण असतं? जिल्हा परिषद शाळेचा मुख्याध्यापक. काय असतो? ह्या ग्राम शिक्षण समितीचा सचिव असतो. याचा उद्देश काय आहे या ग्राम शिक्षण समितीचं? तर ग्रामीण भागातील शिक्षकांच्या कामकाजावर नियंत्रण ठेव. शिक्षण समितीचा अहवाल जो आहे ना तो ग्रामसभेसमोर सादर करावा लागतो. शिक्षक कर्मचारी बरोबर कामकाज करतात का नाही? पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न काय आहे? सरपंच व उपसरपंच यांच्या निवडणुकीमध्ये काही वाद निर्माण झाल्यास किती दिवसाच्या आत जिल्हा अधिकाऱ्याकडे लेखी तक्रार करता येते? पर्याय दिलेले बघा, पंधरा दिवस, तीस दिवस, वीस दिवस, पंचवीस दिवस. किती दिवसाच्या आत तक्रार करता येते? मी मागच्याच प्रश्नामध्ये तुम्हाला विश्लेषणाच्या माध्यमातून या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. सात दिवसाच्या आत. कशी करावी लागते? लेखी तक्रार करावी लागते सात दिवसाच्या आत. आणि तीस दिवसाच्या आत ह्या जिल्हाधिकारी आहे ना यांना काय करावं लागतं? निर्णय घ्यावा लागतो. किती दिवसाच्या आत? तीस दिवसाच्या आत. निर्णय घेणं बंधनकारक आहे, कंपल्सरी आहे. निर्णय हा द्यावाच लागतो, अन्यथा अवघड होऊन जातं. कसं? जिल्हाधिकाऱ्यांनी जर निर्णय नाही दिला ना तर हे प्रकरण कुठं जातं? विभागीय आयुक्तालयाकडे जातं. कुणाकडे जातं? विभागीय आयुक्ताकडे जाऊ शकतं. चला, प्रश्नाचं उत्तर कळलं तुम्हाला. पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामसेवकाची नेमणूक करण्याचा अधिकार डॅश डॅश यांना आहे. ग्रामसेवकाची नेमणूक कोण करतं, याचा अधिकार कोणाला आहे, असा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. पर्याय तुम्हाला चार दिलेले आणि त्यापैकी योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. खूप महत्त्वाचं आहे. याचबरोबर माझा उद्देश हा एकच नाही आहे की उद्देश याच्यामध्ये अनेक आहेत, याच्यावरती अनेक प्रश्नाचे उत्तरं तुम्हाला यावं हीच माझी भूमिका आहे. माझी कन्सेप्ट क्लिअर व्हावी हीच भूमिका आहे. आता बघा, यामध्ये ग्रामसेवकाची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला आहे? मग कोणाला असेल बघा, तहसीलदारांची नेमणूक कोण करतं? एम पी एस सी करते. तहसीलदाराची नेमणूक कोण करतं? एम पी एस सी करते. जिल्हाधिकारीची नेमणूक कोण कोण करतं? यू पी एस सी करते. आणि जिल्हा निवड समिती, जिल्हा निवड समिती जी आहे ही जिल्हा निवड समिती ही परीक्षा घेण्याचं काम करते. निवड नाही, निवड समिती निवड नाही करत, ही परीक्षा घेते आणि परीक्षा घेण्याचं काम करते निवड समिती. मुख्य कार्यकारी अधिकारी सी ओ म्हणतो आपण, याची निवड काय होती? सी ओची यू पी एस सीमधूनच होत असते. तिला आपण काय म्हणतो? Union public service commission.
तहसीलदाराची निवड महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनमधून होते. कशामधून? महाराष्ट्र म्हणजे एम पी एस सी. हे जिल्हाधिकारीची निवडसुद्धा यू पी एस सीमधून होते. माहीत असावं तुम्हाला, सी ओ म्हणतात त्याला, जिल्हाधिकारी यांना डी एम म्हणतात. याचे उत्तर आहे चार नंबर. विश्लेषण कळतं का? हे ग्रामसेवक खूप महत्त्वाचं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामपंचायतीकडे एकूण किती विषयाचा अंतर्भाव करण्यात आला आहे? ग्रामपंचायतीकडे एकूण किती विषयांचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे? बघा, चौऱ्याहत्तर, एकशे एकोणतीस, एकोणऐंशी, एकशे तेवीस. हा एम पी आहे, हे तर तुम्हाला आलंच पाहिजे. ग्रामपंचायतीकडे एकूण किती विषयाचा अंतर्भाव करण्यात आला आहे? ग्रामपंचायतीकडे विषय कमी नाही आहेत, भयानक विषय आहेत. यामध्ये एकोणऐंशी विषय आहेत. किती? एकोणऐंशी विषय आहे. आणि हे काय आहे? I am P आहे. एकोणऐंशी विषय हे ग्रामपंचायतीकडे काय केलेले? सोपवण्यात आलेले. कोणाकडून? जिल्हा परिषदेकडून. चला पुढचा प्रश्न बघा. ग्रामसेवकाचे वेतन म्हणून दिले जाते, डॅश डॅश मधून दिले जाते, म्हणजे ग्रामसेवकाचं पगार कोणाकडून दिले जातो असं त्यांनी विचारलेलं आहे. ग्रामसेवकाचं वेतन डॅश डॅश मधून दिले जाते. ग्रामपंचायत निधीमधून, पंचायत समिती निधीमधून, जिल्हा निधीमधून का राज्य निधीमधून? ग्रामपंचायतीच्या निधीमधून दिले जाते की जिल्हा निधीमधून दिले जाते की पंचायत समिती निधीमधून दिली जाते की राज्य सरकारच्या निधीमधून दिली जाते? आता बघा, ग्रामसेवकाचं वेतन मी सांगतोय. ग्रामसेवकाची निवड आपण बघितलेली आहे. ग्रामसेवकाची निवड कोण करताय? मुख्य कार्यकारी अधिकारी जो निवड करतो तोच बडतर्फ करतो. बडतर्फ म्हणजे काय? प्रमोशन नाही, बडतर्फ म्हणजे पदावरून काढून टाकतो. डोक्यामध्ये एक ठेवायचं की निवड करतो तोच बडतर्फ करतो. हे जिल्हा निधी जे आहे ना, या निधीमधून काय होतं, ग्रामसेवकाचा पगार दिला जातो. कशामधून? जिल्हा निधीमधून. राज्य निधीमधून दिला जात नाही. जिल्हा परिषदेचा कर्मचारी आहे तो. लक्षात आलं का? जिल्हा निधीमधून पूर्ण पगार दिला जातो ग्रामसेवकाला. पुढचा प्रश्न बघा, गावातील एकूण महसुलापैकी किती टक्के महसूल खर्च करण्याचा अधिकार ग्रामपंचायतला असतो? किती टक्के? चार पर्याय तुमच्या समोर आहे. सत्तर टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के, पंचेचाळीस टक्के. गावातील महसुलापैकी ग्रामपंचायतीला किती महसूल खर खर्च करण्याचा अधिकार आहे? किती आहे? याच्यापूर्वी या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देऊन टाकलेलं आहे हे का व्हिडिओच्या माध्यमातून. तर किती अधिकार आहे मग? तीस टक्के. किती खर्च करण्याचा अधिकार आहे? तीस टक्के देण्याचा अधिकार आहे. तीस टक्के ग्रामपंचायत स्वतः खर्च करू शकते. पुढचा प्रश्न आपण बघूया.
समृद्ध भारत प्रकल्प कशाशी संबंधित आहे? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि काय विचारलं तुम्हाला? समृद्ध भारत प्रकल्प कशाशी संबंधित आहे? कशाशी संबंधित आहे? रस्ते विकास, पोलीस पाटलाच्या संदर्भात, वन संवर्धन आणि नद्यांची जोडणी. ही समृद्ध भारत नाहीये. रस्त्या संदर्भामध्ये समृद्ध ग्राम विकास योजना आहे. रस्त्याच्या संदर्भात काय आहे? समृद्ध ग्राम विकास योजना, समृद्ध ग्राम विकास योजना, ग्रा ग्रामीण समृद्ध ग्राम विकास योजना आहे. ही कशाची आहे? रस्त्याच्या संदर्भात आहे. नद्यांची जोडणी या संदर्भामध्ये काय आहे? समृद्ध भारत प्रकल्प, नदी जोड प्रकल्प. कोणती क्रांती? अमृत क्रांती. लक्षात ठेवा, कोणती क्रांती? नदीजोड प्रकल्प संदर्भामध्ये कोणती क्रांती आहे? अमृत क्रांती आहे. नदीजोड प्रकल्पामध्ये समृद्ध भारत प्रकल्प आणि समृद्ध ग्राम विकास योजना किंवा प्रकल्प हे रस्ते विकासाच्या संदर्भात आहे. उत्तर आहे एक नंबरचं, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, ग्रामपंचायतीची कार्यालयीन तपासणी करण्याचा अधिकार डॅश या अधिकाऱ्यांना असतो. चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि कोणाला अधिकार असतो हे आपल्याला विचारले. तपासणी करण्याचा अधिकार ह्या अधिकाऱ्यांना असतो. ग्रामपंचायतीची कार्यालयीन तपासणी करण्याचा अधिकार कोणाला आहे? कोण तपासणी करू शकतं? तुम्ही गेल्यावर तुम्हाला देऊ शकतात का कार्यालयीन दप्तर वगैरे ग्रामपंचायतीची? काय म्हणता? ग्रामपंचायतीची कार्यालयीन तपासणी करायची आहे, आपल्याला कोणाला अधिकार आहे? इथं मुख्य कार्यकारी अधिकारी. कोण मुख्य कार्यकारी अधिकारी हे दप्तर तपासू शकतात. त्यांना जर वेळ नसेल तर हे गट विकास अधिकाऱ्यांना आदेश देऊ शकतात की माझ्या अबसेंटीमध्ये तू जा आणि तपासणी करून मला अहवाल पाठव. पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामसेवक आपला राजीनामा कोणाकडे देतात? ग्रामसेवक स्वतःचा राजीनामा कोणाकडे देतात? चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचं आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करून ऑनवर सिलेक्ट करायचं आहे आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ पाठवून द्यायचा आहे. मी जवळजवळ पंचायत राज वरचे जवळपास दोन हजार प्रश्न घेतलेले आहे. किती? दोन हजार प्रश्न. आपण प्रत्येक घटकावर प्रश्न बघितलेले आहे. तुम्ही जर आपली पंचायत राजवरील सर्वच्या सर्व व्हिडिओ जर बघितले तर याच्या बाहेरचा तुम्हाला कसलाही प्रश्न येऊ शकत नाही. हा जो ग्रामसेवक आपला राजीनामा कोणाकडे देतो? कोणी बी राजीनामा स्वीकारत नसतो. सरपंच याची तर काही गरजच नाही आहे. हे तर भाऊ आपल्या आपल्याच पोझिशनमध्ये परेशान असतो. जिल्हा परिषद अध्यक्ष याचं काही काम नाही आहे. हे तर स्थायिक समितीचा पदसिद्ध असतात. हे अध्यक्ष म्हणजे प्रशासनाचा माणूस नाहीच ना, हे तर कसा घेईल राजीनामा?
प्रशासनाच्या माणसाच्या विदाऊट प्रशासनामध्ये असणारा माणूस कसा काय राजीनामा घेऊ शकेल तुमचा? कलेक्टरचा राजीनामा तुम्ही पालकमंत्र्याला देता का? बरोबर आहे का? नाही ना देऊ शकत तुम्ही. तुम्हाला प्रशासनालाच पाठवावा लागेल. मग जो निवड करतो ना त्यालाच पाठवावा लागेल. मी एक वाक्य बोललो आहे, जो निवड करतो तोच बडतर्फ करतो. लक्षात आलं? राजीनामा हाच व्यक्ती स्वीकारणार. कोणता? आपण सी ओ असं म्हणतो त्याला, काय चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणतो. ते कुठून आलेले असतात? तर यू पी एस सीमधून आलेले असतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामपंचायत सदस्य सदस्यांना बडतर्फ करण्याचा अधिकार डॅश यांना असतो. ग्रामपंचायतीचे सदस्य असतात त्यांना बडतर्फ करण्याचा अधिकार कोणाला असतो? बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला द्यायचं आहे. ग्रामपंचायत सदस्यांना बडतर्फ करण्याचा अधिकार डॅश यांना असतो. बघा, इथं ग्रामपंचायतीचा सदस्य असं म्हणतात, निवडून आलेला मेंबर, त्याला काय म्हणतो आपण? निवडून आलेला मेंबर. मग कोणाकडं त्यांना बडतर्फ कोण करू शकतं? जिल्हाधिकाऱ्याकडे जातं ते, इकडे तिकडं कुठं थांबत नसतं, ते फुल हवेत असतं निवडून आल्यावर, संघटन असतं त्यांचं, आणि जिल्हाधिकारी यांचं काय ते उत्तर देते. बघा, पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामपंचायतीचे अंदाजपत्रक कोण तयार करतो? काय? ग्रामपंचायतीचे अंदाजपत्रक कोण तयार करतो? ग्रामसेवक, विस्तार अधिकारी, सरपंच, उपसरपंच. बघा, सरपंच हा कन्सेप्ट आपण घेतला, हा अंदाजपत्रक तयार करू शकत नाही. सरपंच ग्रामपंचायतीचं अंदाजपत्रक तयार करू शकत नाही, कारण तो काय निवडून आलेला असतो आणि कधी कधी तो अंगठा बहादूर सुद्धा असू शकतो, म्हणून त्याला अंदाजपत्रक बनवताही येत नाही आणि तो त्याचा अधिकारी नाही. त्यानंतर आपण उपसरपंच बघा, सरपंच असल्यानंतर उपसरपंचाचा तर मेळच लागत नाही, सरपंच त्याला कशातच मेळ लागू देत नाही, तो कुठे दिसतच नाही. लक्षात आलं का हे तुमच्या? मग अंदाजपत्रक मांडण्यासाठी प्रशासनाचाच माणूस लागतो, काही करून चालत नसतं. ग्राम प्रशासनाचाच माणूस लागतो अंदाजपत्रक मांडण्यासाठी. मग अंदाजपत्रक हे कोण देतं? ग्रामसेवकच मांडत असतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी ग्रामसेवकास प्रशिक्षण दिलं जातं? पहिला प्रश्न काय होता? कुठं ग्रामसेवकाचं प्रशिक्षण केंद्र नाही? आणि या ठिकाणी काय विचारलं तुम्हाला? आणि त्या ओघाओघात मी तुम्हाला सगळे प्रशिक्षण केंद्र सांगून दिलेले, त्यामुळे हा प्रश्न तुम्हाला एकदम सोपा जाईल. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी ग्रामसेवकास प्रशिक्षण दिले जाते? पर्याय काय आहे? गारगोटी कोल्हापूर, अमरावती, कोसबाड पुणे आणि वरील सर्व. बरं, मी तुम्हाला याच्या आधी सांगितलंच आहे विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे. तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं आणि सर्व व्हिडिओच्या पी डी एफ तुम्हाला विनामूल्य म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी भेटून जातील.
त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आतापर्यंत कृषी घटक आणि कृषी तांत्रिक म्हणजे ग्रामसेवकाबद्दल जवळजवळ एकशे चाळीस प्लस व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपलोड केलेले. ते जर तुम्हाला पाहायचे असतील तर त्याची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिला क्लिक करायचं आणि इथून पाठीमागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहून घ्यायचे. बघा प्रश्न पहा काय, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी ग्रामसेवकास प्रशिक्षण दिले जातं? पर्याय तुम्हाला चार दिलेले आणि चौथा पर्याय काय, वरील सर्व. मला असं वाटतं या प्रश्नावर आपण विश्लेषण बघितलेलं आहे. मग काय उत्तर येईल याचं? वरील सर्वच येईल, बरोबर आहे का? पर्याय नंबर चार हे त्याचं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये याच ठिकाणी आपण थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक करायला बिलकुल विसरू नका. आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करत चला आणि growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं, तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.